तुम्हाला स्वामी तुमच्यासोबत हवे असतील तर या सहा गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, प्रत्येकजण आजचा माणूस हा स्वतःच्या परिवारासाठी आणि फक्त स्वतःच्या कुटुंबासाठी परमेश्वराकडं काही ना काहीतरी मागत असतो. तसेच अनेक प्रकारचे व्रतही करत असतो आणि धनसंपत्ती, वैभव, पैसा, आरोग्य, सुखी समाधान मिळण्यासाठी परमेश्वराचा निदान धावत असतो. अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करत असतात. अशा व्यक्ती देवा भले कर, देवा माझ्या कुटुंबाला आणि मला, माझ्या मुलांना कोणत्याही दृष्ट लागून देऊ नकोस असे परमेश्वराकडं मागत असतात. मित्रांनो, तर पाहूया या सात गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण जीवनामध्ये लक्षात ठेवायला हव्यात. आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असली पाहिजे. आपला जर कोणी अपमान केला तर बदल्याची भावना न ठेवता स्वतःला बदलायची तयारी ठेवा आणि ज्या वेळेस आपण स्वतःला बदलू ना त्यावेळी आपण आयुष्य देखील बदललेले असेल. आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नियंत्रण ठेवायला हवे. बरीच माणसं अशी असतात जी समाजात बोलताना विचार करत नाहीत, बरेच काही वाईट शब्दांचे उच्चार करतात. तसेच कोणालाही विचार न करता बोलल्यास सहजीच बोलून न जातात, परंतु त्यामुळं समोरच्या व्यक्तीला किती त्रास होतो हे त्यांना कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्य बाणापेक्षा माणसाचं बोलणारे शब्द हे फार जास्त घातक असतात. म्हणून काही बोलण्या अगोदर आपण दहा वेळा विचार केला पाहिजे, मगच बोललं पाहिजे आणि कोणालाही दुःख होता कामा नये. परमेश्वराला कधीही दोष देऊ नका. अनेक व्यक्ती अशा असतात जर त्यांना काही वाईट झालं की ते परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचंही वाईट करत नाही. ज्याप्रमाणे आपण आई वडील आपल्या मुलांचे कधीही वाईट करत नाही, परमेश्वरसुद्धा आपल्या आईवडिलांचे माता पिता आहेत. मग देव का आपल्या मुलांना वाईट करेल? परमेश्वराला प्रेमाने साथ घालून बघा, परमेश्वर तुमच्या मदतीला नक्की धावून येईल. म्हणून श्री स्वामी समर्थ म्हणतात की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थी असावी, कारण कुठलीही अपेक्षा ठेवून केल्याने भक्ती ही फळाला येत नाही, ती फळ नाही देत. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले आणि त्यांचे आजही नाव आहे. त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती आणि त्यांनी स्वतःसाठी कधीही काही मागितलं नाही. तसेच त्या महान सं संतांनी स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितलं नाही. सदैव त्यांनी जनकल्याणासाठी काम केलं, अनेक त्याग केले आणि परमेश्वरालाही त्यांचा नमवत सर्व काही दिलं. त्याचप्रमाणे आपली भक्ती देखील निस्वार्थी असायला पाहिजे. मग बघा, परमेश्वर आपल्याला न मागता देईल. देवाचा नाही विद्याचा प्रसार हा नेहमी इतर सर्वांना वाटून आपण ग्रहण केला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र असतो. ते नैवेद्याचा प्रसाद ग्रहण केल्यामुळं अनेक जणांचे दुःख कमी होतात, मदत होते. त्याकरिता जे कोणी उपस्थित असतील त्यांना प्रसाद मिळायला पाहिजे, जेणेकरून सर्वांचं दुःख कमी होतं आणि आपल्यालाही पुण्य भेटतं. घरातील अन्न कधीही वाया घालू नका, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला दोन वेळचं अन्न तरी मिळतं. परंतु आपल्या अवतीभोवती असे अनेक गरीब लोक आहेत की त्यांना दोन वेळचं अन्नसुद्धा भेटत नाही, एक वेळचं अन्नसुद्धा मिळत नाही. त्यावेळी नेहमी आपण अन्नाचा आदर केला पाहिजे. आपल्या घरात जर अन्न उरले असतील तर ते अन्न न फेकता कोणाला तरी दिलं पाहिजे. हे बरं आहे, खूप चांगलं होईल आणि त्यामुळं आपल्याला पुण्यही मिळेल आणि आत्मशांतीही मिळेल. आणि असेच म्हटलं जातं की अन्न हे परब्रह्म आहे. आपल्या घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जेव्हा आपण कोणत्याही मंदिरात जातो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय मनमोकळं असतं आणि प्रसन्न असतं, कारण तिथे स्वच्छता असते. तिथे परमेश्वर सिद्ध नेहमी वास असतो. मग ते आपलं घर असो किंवा मन, दोन्हीही स्वच्छ असलं पाहिजे. अशा प्रकारे या सात गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, हे तुम्ही समजून घ्या आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.